नमस्कार मित्रांनो, आपण महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यावरती आलो आहे. इथं टोमॅटोची शेती आहे, त्याची मुलाखत पण घेतली आपण आणि त्याचा एक व्हिडिओसुद्धा देशाचा कणा बळीराजा ह्या चॅनलवरती पडलेला आहे. शेतकऱ्याचा या ठिकाणचा खर्च पाहिला, त्याचं उत्पन्न पाहिलं आणि एक प्रश्न पडला की एवढा खटाटोप shetkari कशासाठी करतो आहे आणि शेवटी एवढ्या प्रयत्नांचं, एवढ्या कष्टाचं चीज काय? तर उत्तर आहे, आज जी त्यांची मुलाखत घेतली आणि माहिती पाहिली तर या सगळ्या गोष्टीचं ओव्हरऑल उत्तर काय आहे तर झिरो. म्हणजे तुम्ही किती काही करा, शेवटी शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काय तर काहीच नाही. म्हणजे काही काही इतर लोकांकडे पाहिल्याच्या नंतर, म्हणजे शेती सोडून इतर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांकडे पाहिल्याच्या नंतर त्यांच्या कष्टाच्या तुलनेमध्ये कितीतरी पटीने त्यांना जास्त मिळतं आहे. मी अगदी कर्मचाऱ्यांचं सुद्धा म्हणेन, अगदी शेतकऱ्यांच्या घरामधील काही मुलं नोकरीला आहेत, परंतु शे त्या कर्मचाऱ्यांच्या पगारी जर पाहिल्या तर प्रश्न पडतो की यांच्या आकलीपेक्षा जास्त त्यांना पगार मिळते. बऱ्याच ठिकाणी नवरा आणि बायको नोकरीला असतात, दोन दोन लाख त्यांच्या घरामध्ये पगारी येत आहेत. त्यांची ॲक्च्युली पन्नास हजारामध्ये एक चांगलं सुंदर जीवन ते जगू शकतील, इतकं ते पन्नास हजार रुपये त्यांना पुरेसे आहेत. लेकराबाळाचं जेमतेम बऱ्यापैकी शिक्षण वगैरे करून ते भागू शकतात, चांगला संसार करू शकतात. पन्नास हजारामध्ये त्यांना दोन लाख रुपये मिळतात आणि मग त्यातून मग त्यांचे ते वर्तनं, वाम मार्गाला जाणे, त्यांच्याही संसारामध्ये अनेक अडचणी, नवरा दारू वगैरे पितो, हे ते सगळ्या गोष्टी. परंतु आर्थिकदृष्ट्या ते सक्षम असतात. पैशाच्या उणीवेमुळं संसारामध्ये, जीवनामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होतात किंवा जो काही त्रास होतो तो त्रास त्यांना पाहायला मिळत नाही. परंतु शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये मात्र तुलनेनं जर पाहिले तर अतोनात कष्ट आहेत आणि इतक्या कष्टाच्या नंतर जो मोबदला भेटला पाहिजे तो मोबदला काय तर नगण्य, काही वेळा काहीच नाही. मी इथं पाहिलं, ह्या शेतकऱ्याचा चार लाख रुपये खर्च आहे अडीच एकरमध्ये. अडीच एकर त्यांनी टमाटे लावलेत, चार लाखाचा खर्च आहे आणि दोन ट्रिप त्यांच्या गेलेत, त्याची ती पट्टी आली आहे. आज त्यांच्या शेतामध्ये वीस बाया आहेत रोजगारी म्हणून, दोनशे रुपयानं पंचवीस बाया आहेत, त्याचे पाच हजार रुपये आजच्या एका दिवसाचा रोजगार आहे. टमाटे तोडून बाजूला काढण्यासाठी, पुन्हा ते भरण्यासाठी दोन तीन पुरुष मंडळी आहेत, त्यांचा रोजगार चारशे रुपये आहे. आणि परत ज्या गाड्या आहेत त्यांचा आठ हजार रुपये भाडं आहे, म्हणजे आजचा त्यांचा एक पंधरा एक हजार रुपये इजी खर्च आहे. आणि पट्टी पाहिली तर पस्तीस चाळीस हजार रुपये त्याची पट्टी येईल.
आता ही आजच्या दिवसामधून पस्तीस चाळीस हजार रुपये शिल्लक पडत आहेत, परंतु आज टमाटे तोडायला ह्या स्टेपला आलेत इथंपर्यंत अगदी रानबांधणी केल्यापासून रोप असेल, त्याची लागवड असेल, त्याला खात असेल, मल्चिंग असेल, ठिबक असतील, वेगवेगळ्या फवारण्या असतील, मधलं खुरपण वगैरे आहे. जरी मल्चिंग केलं तर मधल्या भागामध्ये तण येऊ नये, लहान लहान चिरटं वगैरे होतात म्हणून ते तण काढायचं आहे. कष्ट तर अतोनात आहेतच, परंतु खर्चही अतोनात आहे. आणि मग बरेच पैसे व्याजी काढलेले ते लोकांनी. असे अनेक शेतकरी आहेत व्याजी पैसे काढतात आशेनं की आपण लाखो रुपयाचं इथं उत्पन्न काढू शकू, एक लाख घातलं तर दोन लाख काढता येईल, ह्या आशेनं ते करतात. आणि शेवटी दोन लाख तर गेले, एक लाखही मिळत नाही आहेत, मुद्दल पण गायब. आणि मग ते एक लाखाचे सव्वा लाख होऊन बसतात. पुढी पुढला हंगाम घ्यायचा आहे, त्याला घालायला पैसे नाहीत, पहा रिपीट पैसे. म्हणजे हे जे दुष्टचक्र आहे हे संपणार आहे कवा? आणि संपत नसेल तर ह्याला कारणीभूत कोण? तर मी असं म्हणेन की जे गैरी शेतकरी आहेत ते सोडून द्या. तुम्ही कष्टाविना शेतीमध्ये उत्पादन निघत नाही, तुम्ही अडचणीत पडता, ठीक आहे, त्या लोकांना सोडून द्या. पण जे कष्ट करतायत असे लोकही अडचणीत का पडतायत, तर त्याचं कारण आहे सरकारचं धोरण. जर मी वारंवार माझ्या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की सरकारनं जे पीक कर्जाचा फॉर्म्युला आहे तो सतरा अठरा हजार रुपये एका एकरला तुम्ही जे देताय त्याऐवजी तुम्ही भलेही मॉर्गेज करून घ्या, परंतु तीन ते चार लाख रुपये प्रति एकर तुम्ही लोन दिलं पाहिजे. बाजारभाव जमिनीचा आज पंधरा ते वीस लाख रुपये एकरनी जमिनी चालल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही चार पाच लाख रुपये, चार एक लाख रुपये प्रति एकरी मॉर्गेज करून द्यायला काय अडचण आहे. फक्त पीक कर्ज ज्या व्याजानं तुम्ही देता त्याच व्याजानं तीन चार लाखापर्यंतचा आकडा जर तुम्ही दिलात आणि प्रोटेक्शन म्हणून तुम्ही मॉर्गेज जर करून घेतलं तर हरकत नाही, शेतकऱ्यांच्या बऱ्याच अडचणी भेटणार आहेत. कारण आज चार लाख रुपये जर त्या व्यक्तीने खर्च केले असतील आणि ते चार लाख रुपये व्याजी असतील तर त्याचं एक लाख रुपये व्याज होतं आहे. ते द्यायचं कुठून? एका हंगामात ते ते एक लाख चार लाख देणं झालं आहे आणि त्याला लाख रुपयाचं व्याज भरावं होतं. ही लाख विनाकारण आहेत ना, त्याचा त्याने काहीच उपयोग घेतलेला नाही. ते जमिनीमध्ये घातले, त्या पिकामध्ये घातले, खर्च केला, उत्पन्न नाही भेटलं. त्याच्यामुळं जर बँकेचे कर्ज भेटले तर कमी व्याजामध्ये तो आपल्या समस्या ज्या आहेत त्या सोडू शकेल आणि न्याय भेटेल. बाकी ओबडधोबड वगैरे दीड हजाराची लाडकी बहीण किंवा मग दोन हजार रुपये ते पी एम हे असले काही लहानसहान कार्यक्रम आहेत ते सगळे बंद केले तरी चालतात. फक्त शेतकऱ्यांना बियाणं, खत आणि औषधं हे माफक दरामध्ये वाटलं तर सरकारनं त्याला सबसिडी द्यावी, माफक दरामध्ये शेतकरी शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल ह्याची खबरदारी सरकार शेतकऱ्यांनी घ्यावी. आणि त्याचा जे माल आहे त्या मालाला भाव द्यायला स सरकारला काही समस्या येत असतील, काही अडचणी येत असतील तर हे कर्ज थोडंसं इजी कसं मिळेल आणि जास्त कसं मिळेल हा जरी प्रयत्न केला तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या अडचणी भेटणार आहेत. अन्यथा ह्या सगळ्या खेळामध्ये बरेच शेतकरी भूमिहीन होत आहेत. भूमिहीन म्हणजे चूक नाही, ते दारू पिऊन त्यांनी प-, पैसा खर्च बरबाद होण्याला गेलेत. म्हणजे आपण म्हणतो ना, देणं शेतकऱ्याला कशानं होतं, मुलीचे लग्न केल्यानं देणं होतं, दारू पिल्यानं देणं होतं, कष्ट न केल्यामुळे देणं होतं. परंतु जे शेतकरी प्रामाणिकपणे कष्ट करतायत, जे देणं फक्त शेतीमध्ये उत्पादन निघावं म्हणून शेतीमध्येच घातलेलं आहे, त्यामुळं झालेलं आहे आणि ते देणं फिटत नाही आहे म्हणून त्याला जमीन काढावी लागते. अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर अशाही घटकाकडे शेतकऱ्यांकडं पाहण्याचं काम सरकारचं नाही का? मोठमोठ्या प्रोजेक्टवरती लाखो रुपयाचा निधी खर्चला जातो आहे, त्याच्या तुलनेमध्ये मग दोन तीन टक्क्यामध्ये शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातला कर्जमुक्त होणार आहे. परंतु शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं जात नाही. सरकारचं धोरण माहीत नाही काही. म्हणजे हा शेतकऱ्याला जर कर्जबाजारीपणातून बाहेर काढायचं असेल तर कर्जमुक्ती जर कर्जमाफी दिली त्यामुळं भयंकर ओझं सरकारवरती होणार आहे अशातला भाग नाही. परंतु सरकारचं धोरण काय चाललं माहीत नाही. हा पिचलेला वर्ग, गरीब वर्ग आणखीन गरीब व्हावा अशा पद्धतीची आखणी सरकार का करतं आहे? आणि हे प्रश्न आपणालाही पडले पाहिजेत मतदार म्हणून. आपल्याला मत ते असे प्रश्न पडत नाहीत आणि मग आपल्या अज्ञानाचा किंवा मग आपल्या मजबुरीचा गैरफायदा ते लोक घेतात. मी ह्याही मुद्दा वारंवार सांगत असतो की सरकारच्या पलट्या पडल्या पाहिजेत. सरकार कुठलंही असू द्या, भाजप, काँग्रेस हे किंवा काय कुणी असेल, यावेळेला एक हे सरकार तर पुढल्या वेळेला दुसरं सरकार, हे असं बदलत चाललं पाहिजे आणि जे योग्य काम करू आहेत अशाच लोकांना ठेवलं पाहिजे. जातीच्या, धर्माच्या आणि पक्षप्रेमाच्या निकषावरतीच आपण जर मतदान करू लागलो तर मग ही अशी विकासात्मक कामं होणारच नाहीत, गोरगरिबाकडे पाहिलं जाणार नाही. आणि अगदी मागल्या काळामध्ये साठ सत्तरमध्ये जो काळ महाराष्ट्रामध्ये त्या त्या काळातल्या लोकांनी अनुभवला तो काळ आणखीन काही वर्षाच्या नंतर आपल्याला परत अनुभवायला भेटेल. फार मोठी एक सामाजिक दरी निर्माण होईल, श्रीमंत आणि गरीब यातली मोठी दरी निर्माण होईल आणि त्याला कारणीभूत सरकार जरी असलं तर अप्रत्यक्ष त्याला कारणीभूत आपण असणार आहोत. कारण का असंच हे सरकार निवडून देण्याचं काम आपणच करतोय. त्यामुळं अशा गोष्टींचा पाठपुरावा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण करणं गरजेचं आहे. अशी मागणी पुढे येणं गरजेचं आहे. आपण ज्या लोकांना आमदाराला निवडून दिले त्या लोकांना जाऊन बोललं पाहिजे, आपल्या गावी आल्याच्यानंतर म्हणलं पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी आल्याच्यानंतर म्हणलं पाहिजे किंवा कर्जमाफी का मिळत नाही आहे, कर्जमाफी तुम्हाला देणं शक्य नसेल तर आम्हाला कमी व्याजदरामध्ये मॅक्झिमम कर्ज तुम्ही का देत नाही, बरं आमचं मॉर्गेज करून घ्या, हरकत नाही. जे बुडवितील त्याची जमीन जप्त करून घ्या, हरकत नाही, काय अडचण नाही. परंतु रेग्युलर पैसे भरणाऱ्या लोकांना, अशा लोकांवरती अन्याय होतो ना, हे आपण बोललं पाहिजे. बोलत नाही. इलेक्शनच्या काळामध्ये शेपाशी घ्यायचे, मतदान करायचं, बाजूला व्हायचं आणि परंपरेनं मग मी आमदार झालो की माझा मुलगा आमदार होणार, माझा बाप आमदार होणार, पुढे माझा नातू बी आमदार होणार, ही खानदानी कार्यक्रम चालूच आहे आणि तो त्याला त्याला कारणीभूत ते लोक नाहीत, निवडून देणारे आपण आहोत. त्याच्यामुळं थोडं आपणही शून्य होणं गरजेचं आहे, चौकस होणं गरजेचं आहे, थोडं अंतर्मुख होणंसुद्धा गरजेचं आहे आणि चांगल्या बंगल्याचा अभ्यास करून योग्य लोकांना निवडून देणं गरजेचं आहे आणि जे निवडून दिलेत त्या लोकाला गच्चीला धरून जा विचारण्याची ताकदसुद्धा ठेवणं गरजेचं आहे. आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा.